तर जुगाड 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 शेतकरी मित्रांनो, तर आपण बनवलेला आहे खत टाकायचं जुगाड. तर शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण शेतीतील नवीन नवीन जुगाड घेऊन येत असतो. तर चला, जुगाड कसं बनवलं, काय बनवलं, मी ते तुम्हाला दाखवतो. तर सर्वात अगोदर आपल्याला 3 ते 3.5 फूट असा एक पाईपाचा तुकडा घ्यायचा आहे. साधा पाईप जर असला, PVC pipe असला किंवा काळा पाईप असला खराब झालेला आपल्या शेतामध्ये, तो पण चालेल. आणि त्याला काय केलं आपण, अशी बिसलेरी इकडे बघू शकता, इथं आपली बिसलेरी, असं बिसलेरीचं वरचं तोंड कट करून इथं बसवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जो आपला पाईप आहे तो पाईप आपण एकदम असं दोन पट्ट्या काढलेल्या आहेत पाईपाच्या आणि इथं ताराच्या मदतीने गुंडाळलेला आहे, बघू शकता. आता हे जुगाड काम कसं करताय शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. आणि हे जे जुगाड आहे फक्त हे लहान रोपासाठी आहे शेतकरी मित्रांनो, मोठ्या रोपासाठी नाही.
तर अशा प्रकारे कापून घेतलेला आहे मित्रांनो, कापून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि इकडून पण आपल्याला अशा प्रकारेच कापून घ्यायचं आहे. बंद कर.
शेतकरी मित्रांनो, हे जे जुगाड बनवलेलं आहे आपण, हे लहान रोपाच्या बुडापाशी जर आपलं खत पडलं तर रोप जळण्याची शक्यता जास्त असते, त्याच्यामुळे आपण हे जुगाड बनवलं आहे. तर जुगाड काम कसं करतं शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय, बघू शकता. आता हे आपला छोटासा यल आहे, तर काय करायचं, असा यल हे पूर्ण असं याच्यामध्ये झाकून घ्यायचं आहे का बघू शकता. झाकल्याच्या नंतर काय करायचं, आता इकडे पहा, असं खत घ्यायचं वरतून शेतकरी मित्रांनो. खत घेऊन काय करायचं, असं इकडे पहा, असं खत टाकून द्यायचं. आता खत पहा खाली कसं पडतं एकदम भारीमध्ये, खाली दाखवा ना. तर झाडावरती आपल्या जरासाही खत पडणार नाही मित्रांनो, बघू शकता. एकदम गोलमध्ये खत आपलं पडलेलं आहे, पहा बघू शकता, एकदम राईट मध्ये. आता तुम्हाला समोरच्या झाडाला पण दाखवतो टाकून, कट करा. आता काय करा मित्रांनो, तुम्हाला हे जुगाड कसं वाटलं, तर असेच शेतीतले नवीन नवीन जुगाड बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जुगाड जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.